औरंगजेबाचं स्थान कुठे दाखवलं होत अकलूज महाराष्ट्रात असणारा अकलूज मध्ये येऊन डेरा बांधून त्या ठिकाणी संभाजी महाराजांना त्या ठिकाणी कैद केलं गेलं आणि आजचं अकलूज कुठे सुतारवाडीला आजचं औरंगजेब कुठे मध्ये बसलेला आहे चुकीच्या पद्धतीने राजकारण आमच्याशी कराल यापुढे लक्षात ठेवा कर्जत मतदारसंघ लढलोय पुढच्या वेळेला शेख साहेबांनी आशीर्वाद दिला रायगड मध्ये येऊन त्या ठिकाणी रायगडची लोकसभा लढवायची तयारी आम्ही त्या ठिकाणी ठेवू मग मात्र तुम्हाला आम्ही दाखवून देऊ की ज्या आमदारांमुळे तुम्हाला रायगडच खासदार म्हणून होता आलं यापुढे ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होता येणार नाही तुम्ही जाणीव ठेवावी आमदार महेंद्र थोरवे यांची खासदार सुनील तटकरे यांच्यावर क्रिकेटच्या मैदानातून सडकून टीका खासदार सुनील तटकरे यांनी मानगाव येथील क्रिकेटच्या एका सामन्यात पालकमंत्री पदाला घेऊन पंचांचा निर्णय अंतिम असतो अशी कोपरखळी मंत्री भरत गोगावले यांना लगावली होती आणि तोच धागा पकडत आमदार महेंद्र थोरवे यांनी क्रिकेटच्या मैदानातून खासदार सुनील तटकरे यांना जशास तसं उत्तर दिलं पंचांचा निर्णय अंतिम असतो आणि या सामन्यात तुम्ही कप्तान होत असताना सर्व मिळायला हवं असं चालणार नाही क्रिकेट खेळाचे उदाहरण आम्हाला देऊ नका आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत असे थोरवे यांनी तटकऱ्यांना सुनावलं आज पंचांनी निर्णय जरी दिला असला तरी क्रिकेट पुढे गेलेला आहे आणि यामध्ये थर्ड अंपायर आलेला आहे मात्र थर्ड अंपायरने हा पालकमंत्री पदाचा निर्णय चुकीचा होता म्हणून आपण पालकमंत्री पदाबाबत स्थगिती देऊ शकलो कप्तानने सर्व सहकार्यांना समावून घेतलं पाहिजे आणि आम्ही तुम्हाला मदत केली म्हणूनच तुम्ही कप्तान होऊन खासदार झालात आणि केंद्रात गेलात अशी टीका सुद्धा त्यांनी यावेळी सुनील तटकरे यांच्यावर केली राजकारण करायला गेला तर तिथे तुम्हाला क्षणिक सुख मिळेल परंतु पुढील काळात याचे वाईट परिणाम आपणास भोगावे लागतील अशी जोरदार टीका त्यांनी यावेळी केली सुनील तटकरे यांना थोरवे यांनी औरंगजेबाची उपमा दिली आणि आमचा औरंगजेब हा सुतारवाडीत बसलाय अशी टीका केली आम्ही अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांना प्राधान्य देत असतो खेळांना प्राधान्य देत असतो याच माध्यमात या रायगड जिल्ह्यातून खेळाडू तयार झाले पाहिजे आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार झाले पाहिजेत याच दृष्टीने महेंद्रशेठ दलवी यांनी या स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी पंचांचा निर्णय अंतिम असतो आणि कॅप्टन हा कुल असतो कॅप्टन कुल असल्यानंतर म्हणे आपल्याला त्याचा स्पर्धा जिंकता येतात किंवा त्या संदर्भात शांतपणे निर्णय घेता येतात अशा बऱ्याचशा उल्गना त्यांनी केल्या भरत या ठिकाणी आमचा साक्षीदार आहे मी त्यांना ज्या क्रिकेटच्या मैदानावरून या ठिकाणी सांगू इच्छितो की बाबा रे धोनी हा कुल कॅप्टन नक्कीच होता परंतु धोनी बरोबर त्याचे सहकारी जे अकरा एकंदरीत प्लेअर त्या ग्राउंडवर उभे होते दे गे दे गे दे ते अतिशय चांगले खेळाडू खेळाडू जे आपल्या बरोबर असतात ते आपल्या खेळाडूंना सुद्धा तेवढंच प्राधान्य त्या ठिकाणी दिलं पाहिजे फक्त कप्तान म्हणून आपण त्या ठिकाणी आपणच सगळं असेल तर आपण आपल्या खेळाडूंना काय न देणार आणि मी त्या नेत्यांना खासदारांना या ठिकाणी सांगेन की बाबा तुम्ही कप्तान व्हायला चाललात पण मुलगी पण माझेच खेळाडू बोरगाही माझाच खेळाडू आणि सगळं मलाच पाहिजे रायगड दिल्या तर असं का होणार नाही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावले आहोत त्यामुळे क्रिकेट खेळाचं तू आम्हाला उदाहरण या ठिकाणी देऊ नकोस पंचांनी निर्णय जरी दिलेला असेल तरी आज क्रिकेट हे पुढे गेलेलं आहे आणि थड आम्पर आलेला आहे तो निर्णय चुकीचा होता म्हणून आपण त्या ठिकाणी स्थगिती घेऊ शकलो हे सुद्धा आपण त्या ठिकाणी विसरता कामा नये आणि म्हणून आपण आपण जे आहे ते स्वतःसाठी न करता इतरांसाठी आपल्या खेळाडूंना प्राधान्य दिलं पाहिजे आपले सहकार्य त्यांनी आपल्याला कप्तान बनवलं म्हणून आपण केंद्रात गेलो ह्या गोष्टीचा भान आपण त्या ठिकाणी ठेवायला हवा होता परंतु आपल्याला जे मिळालं कप्तान पद मग मात्र चांगला खेळाडू सुद्धा ग्राउंडच्या बाहेर गेला तर चालेल त्याचं सुद्धा आपण त्या ठिकाणी निवड कमिटीमध्ये त्याचं नाव न आलं पाहिजे अशा पद्धतीचं राजकारण जर आपण करायला गेलात तर आपण क्षणिक त्या ठिकाणी चूक घेऊ शकता परंतु पुढील काळामध्ये मात्र या गोष्टीचे परिणाम आपल्याला वाईटच भोगायला हो येतील आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेन की छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड जिल्हा आहे रायगड जिल्हा आपल्या सगळ्यांना इतिहास रायगड जिल्ह्याचा माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या परस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे या भूमीचा आदर्श घेऊन आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं मावळे म्हणून या मतदारसंघामध्ये संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये काम करत आहोत शिवसेना ही वाढली अशीच वाढलेली नाहीये शिवसेनेनी जो भगवा कांद्यावर घेतला तो संतांचा भगवा ध्वज वंदनीय बाळासाहेबांनी कांद्यावर घेतला आणि बाळासाहेबांचा भगवा शिवसेनेचा भगवा ध्वज आम्ही रायगडच्या तिन्ही माऊल्यांनी खांद्यावर घेतला आणि म्हणून आपण सगळ्यांना माहिती छावा चित्रपट आपण साऱ्यांनी पाहिला असेल संभाजी महाराजांचे झालेले आपण त्या ठिकाणी जे काय औरंगजेबानी संभाजी महाराजांच्या बाबतीचे कृत्य केलं तेही आजच्या युवकांना स्फूर्ती देणार आहे आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड जिल्ह्याच्या या, या भूमीमध्ये हे कार्य उभं केलेलं होतं हे कार्य संपूर्ण महाराष्ट्र रायगड जिल्ह्यासाठी नव्हे महाराष्ट्रासाठी नव्हे देशासाठी नव्हे जगभरातील असणाऱ्या राष्ट्रांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेतलेला आहे आणि म्हणून संतांनी उपाधी दिलेली आहे की अभूमंडलाचे ठाई धर्म नाही महाराष्ट्र धर्म हिंदू धर्म राहिला काही तुम्हाला नाही आज या राज्यामध्ये या देशामध्ये आज हिंदू धर्म राहिला असेल फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये राहिलेला होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही मावळे म्हणून मौल। रायगड जिल्ह्यामध्ये आम्ही काम करत आहोत भीक घालत नाही हे जाहीर पण आम्ही या ठिकाणी सांगतोय आजही जरी लोकशाही राज्य असेल आजही छत्रपतींचा विचार घेऊन आम्ही काम करत आहोत परंतु आजची परिस्थिती आपण पाहिली छत्रपती छायाचित्रपणे दाखवला औरंगजेबाचं स्थान कुठे दाखवलं होत अकलूज महाराष्ट्रातलं असणारा अकलूज मध्ये येऊन लेरा बांधून त्या ठिकाणी महाराजांना त्या ठिकाणी कैद केलं गेलं होतं आणि आजचं अकलूज कुठे सुतारवाडीला आजचं औरंगजेब कुठे मध्ये बसलेला आहे चुकीच्या पद्धतीने राजकारण आमच्याशी करा यापुढे लक्षात ठेवा कर्जत मतदारसंघ लढलोय पुढच्या वेळेला भरशेट साहेबांनी आशीर्वाद दिला तर रायगड मध्ये येऊन त्या ठिकाणी रायगडची लोकसभा लावायची तयारी आम्ही त्या ठिकाणी ठेवू मग मात्र तुम्हाला आम्ही दाखवून देऊ की ज्या आमदारांमुळे तुम्हाला रायगडचं खासदार म्हणून होता आलं यापुढे ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होता येणार नाही याची तुम्ही जाणीव ठेवावी कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावले आहोत आम्ही प्रामाणिकपणे काम करतो दिलीला शब्द पालतो गद्दारी आमच्या रक्तात नाही परंतु तुम्ही पाठीत वार करण्याचा प्रयत्न कराल तर मात्र आम्ही समोरून वार करून ज्यावेळेला समोरून वार करू त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की आमचा रायगडचा मावला भरत अजून या ठिकाणी प्रामाणिकपणे उभा आहे तोपर्यंत मावळे आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी ठामपणे उभ्या आहोत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आज ह्याच ग्राउंड मधून सांगतोय की भरत यांना रायगडचे पालकमंत्री केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही ही आमची शपथ सगळ्या जुनी आमदारांची आम्ही बरोबर आहे त्यामुळे जाणीव ठेवावी आणि या रायगडच्या राजकारणामध्ये सहभाग दाखवावा मी पुन्हा एकदा महेंद्र दलवी साहेबांचं सा मनापासून या ठिकाणी तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी